रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये गजानन महाराजांचं पारायण किती प्रकारचं आपण करू शकतो ते बघणार आहोत. पारायण करताना लक्षात ठेवण्यासारख्या कोणत्या गोष्टी आहेत? तर पारायण नेहमी मनापासनं व भक्तिभावाने करावं. केवळ दिखावा करण्यासाठी किंवा दुसरा करतो म्हणून केलेले वाचन योग्य नव्हे. दुसऱ्यांनी कौतुक करावं म्हणून वाचन करणे योग्य नाही. इतरांपेक्षा लवकर वाचन करता येतं म्हणून स्पर्धात्मक वाचन करणे अगदी अयोग्य. स्पष्ट व भक्ती असणे अतिआवश्यक. केवळ प्रसिद्धीसाठी केलेले वाचन किंवा मानधन घेऊन केलेले वाचन योग्य नाही. वाचनातून बोध किंवा शिकवण घेणे गरजेचे आहे. पारायणाचे प्रकार म्हणजेच एक आसनी पारायण, एक दिवसीय पारायण, 3 दिवसीय पारायण, सप्ताह पारायण, गुरुवारचे पारायण, चक्री पारायण आणि संकीर्तन पारायण आणि सामूहिक पारायण. तर एक आसनी पारायण काय बरं? तर एका दिवसात एकाच बैठकीत संपूर्ण 21 अध्याय पारायण करणे. गुरुपुष्यामृत योगावर केलेला एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व असल्याचे दासगणूंनी सांगितले आहे. दुसरं म्हणजे एक दिवसीय पारायण. एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार 21 अध्यायाचे पारायण करणे. जागतिक पारायण दिनाला या दोनपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित असतं. 3 दिवसीय पारायण म्हणजे 3 दिवस दररोज दिवस 7 अध्याय वाचून हे पारायण केलं जातं. दशमी, एकादशी आणि द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या 3 दिवसीय पारायणाचे खूप विशेष महत्त्व आहे. संतकवी दासगणू यांनी असे एक विजयग्रंथामध्येच सांगितले आहे. सप्ताह पारायण म्हणजे 7 दिवस दररोज 3 अध्याय वाचून केलेले पारायण. गुरुवारचे पारायण म्हणजे गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन, तसेच 21 हा महाराजांचा अंक, शुभ अंक. 21 भक्तांचा ग्रुप तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचायचा व सगळे मिळून 21 अध्याय वाचून पूर्ण करायचे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व 21 गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होते, असा द्विगुणित लाभ मिळतो. चक्री पारायण म्हणजे अनेक भक्तांनी मिळून दररोज एक अध्याय, समान अध्याय, जसे पहिल्या दिवशी सर्वांनी पहिला वाचन करून 21 दिवसात हे पारायण करावे. यामध्ये भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. त्याचबरोबर संकीर्तन पारायण म्हणजे एका भक्ताला व्यासपीठावर बसवून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे. सामूहिक पारायण, तर सामूहिक पारायण म्हणजे एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी एकाच ठिकाणी एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ वाचन करणे अपेक्षित असतं. गणगण गणात बोते. येत्या 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे.
तुम्ही सुद्धा महाराजांचं पारायण आवर्जून करा. तुम्ही जमेल त्या प्रकाराने पारायण करू शकता. पारायण करण्यासाठी तुम्ही एखादा पाट टाकू शकता, त्यावर तुम्ही वस्त्र टाकू शकता. महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, तो तुम्ही तिथे ठेवायचा. दिवा, उदबत्ती, धूप, दीप, कलश तुम्हाला स्थापन करू शकता तुम्ही. कलश स्थापना मी पारायण करताना कलश स्थापना करतेच, तुम्हीही करा, तुम्हालाही खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर तसा संकल्प सोडा आणि तुम्ही किती करणार आहात, पारायण कसे करणार आहात हे संपूर्ण महाराजांना सांगा, तुमची इच्छा सांगा. तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. महाराजांच्या पारायणाचे फार कठीण काहीही नियम नाही आहेत. मनाभावापासून सेवा करा, तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. तुमचे गुरु कुठलेही असू द्या, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या गुरूंची सेवा करायला विसरू नका. तसेच 7 दिवसाचं पारायण म्हणजे तुम्ही 4 जुलैपासून करू शकता सुरुवात, 10 जुलैपर्यंत. तुम्ही गुरुचरित्र असो किंवा आणखी तुमचे कुठले गुरु असतील तर तुम्ही आवर्जून सेवा करा. जय गजानन, गणगणगणात बोल.